या मोहात न पडता, कारण कधी कधी एखादी घटना घडून जाते आणि त्या घटनेचा परिणाम त्या व्यापाऱ्याच्या हातातही राहत नाही आणि त्याच्यामुळे मग शेतकरी कुठेतरी भरडला जातो. आपण शासनाने जे घालून दिलेली नियमावली आहे या नियमावलीचं जर पालन केलं, या ए पी एम सीसाठी ज्या काही नियमावली आहेत त्याची ए पी एम सीनी पण काटेकोर जर बजावणी केली तर मला वाटतं शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला पण व्यापार करायला आणि शेतीमाल विकायला त्याच्यामध्ये अडचण राहणार नाही. पुनश्च एकदा आजच्या ह्या चांगल्या कार्यक्रमाला, खरा हा कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य तुम्हाला सर्वांना करायचा होता, पण काल अचानक अशी दुःखद अशी घटना घडल्यामुळे आपल्याही सर्व संचालक मंडळाने ही भूमिका घेतली की हा कार्यक्रम थोडक्यात घेऊ आणि आदरणीय मंत्री महोदयांच्या पण सूचना होत्या की कार्यक्रमामध्ये जास्त गाजावाजा न करता आपण भूमिपूजन लोकार्पणाचा कार्यक्रम घेऊन आपल्या शेतकऱ्यांसाठी आज ह्या ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत त्या सुविधा भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती, अशी पुनश्च एकदा मी ह्या बाजार समितीला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.